मी गेले अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम केलं, परंतु मधल्या कालखंडामध्ये काही कारणास्तव मला भाजपाचा त्याग करावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला यावं लागलं. आता माननीय शरद पवार साहेबांचं नेतृत्व मी मान्य केलेलं आहे, त्यामुळे शरद पवार साहेबांबरोबरच मी पुढच्या कालखंडामध्ये राहणार. भाजपमध्ये यावं अशी अनेक कार्यकर्त्यांनी मला विनंती केलेली आहे. रक्षातेने स्वाभाविकता ते भारतीय जनता पार्टीत असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टी यावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे, पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये आज तरी प्रवेश करायचा नाही आहे. मी गेले अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम केलं, परंतु मधल्या कालखंडामध्ये काही कारणास्तव मला भाजपाचा त्याग करावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला यावं लागलं. आता माननीय शरद पवार साहेबांचं नेतृत्व मी मान्य केलेलं आहे, त्यामुळे शरद पवार साहेबांबरोबरच मी पुढच्या कालखंडामध्ये राहणार आहे. नाही, भाजपमध्ये गेल्यानंतर सुटका मिळू शकतील वगैरे हा भाग जर असता तर यापूर्वीच मी गेलो असतो आणि मग याच्यामधनं मला सुटका मिळाली असती. आतापर्यंत एवढं मी फाईट केली नसती, एवढा संघर्ष केला नसता. आजही मी संघर्ष करतो आहे आणि अशी स्थिती असती तर ज्यावेळेस अजितदादा पवार वेगळे झाले त्यावेळेस मी कदाचित अजितदादा पवारांबरोबर जाणं पसंत केलं असतं. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझं नाव यापूर्वीच चार महिन्यापासून माननीय शरद पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब या सर्वांनी आधीच जाहीर केलेलं आहे. पण मधल्या कालखंडामध्ये बरेचसे घडामोडी घडल्या, पक्षामध्ये फूट पडली, पक्ष वेगळा झाला आणि अशा स्थितीमध्ये मलाही थोडा हृदयाचा त्रास झाल्यामुळे माझी तब्येत थोडी खालावली आणि त्यामुळे आत्ता मला स्वतः निवडून यायचं जर असेल, निवडून उभं राहायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मी काही उभं राहू शकत नाही आणि म्हणून डॉक्टरांनी जर मला हिरवा कंदील दिला तर मी शेवटच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेईल. नाही, ऑफर वगैरे नाही, पण भारतीय जनता पार्टीत गेले चाळीस वर्ष मी सातत्यानं काम करत आलेलो होतो आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे आज वरिष्ठ नेते आहेत ते पूर्वीच्या कालखंडात माझे सहकारी होते आणि त्यामुळे त्यांच्याशी स्वाभाविक माझा परिचय आहे, चांगले स्नेहाचे संबंध आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये यावं असा विषय कधी झाला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.